ढगाळ व दूषित वातावरणाचा फटका आंबा उत्पादकांना बसतोय. प्रामुख्याने आंब्याचं पीक येणेरे, पारुंडे, शिंदेवाडी, वडज या भागामध्ये अधिक आंब्याच्या बागा पाहायला मिळतात. तोतापुरी, हापूस, लंगडा, पायरी, बाटली, रत्ना हापूस, दशेरी आदी आंब्याच्या जाती आहेत. दूषित वातावरण आणि ढगाळ वातावरण यामुळे सध्या आंब्याला जो मोहर निघाला आहे त्याच्यावर परिणाम होतो आहे आणि या परिणामामुळे मोहर गळण्याची भीती असून पंचवीस टक्के यंदाच्या वर्षी आंबा उत्पादनावर परिणाम होणार असल्याचं शेतकरी बोलत आहेत. यंदाच्या वर्षी बळीराजा अनेक संकटांचा सामना करत असताना आंबा उत्पादकांना सुद्धा ह्या रोगट हवामानाचा फटका बसतोय. Bureau report, Vighnahar Times, Yenere. बाबा नमस्कार.
हा.
आता ह्या आंब्याला बार आलाय आणि ढगाळ वातावरण आहे, काय परिणाम होईल?
हा. हा ना. त्याला औषध.
सगळा मोहर गळून जाईल.
हा ना.
कांदा पिकावर काय परिणाम होईल?
याचं वातावरण बरोबर नाही.
गव्हाच्या पिकावर काय परिणाम होईल?
हा ना, गहू बरं आहे.
आणि आता हे सध्याचे ढगाळ वातावरण आहे, धुका आहे, याचा पिकांवर काय काय परिणाम होईल?
हा ना. होईन ना, काही नाही व मग बुरी जाईन, काय होईन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.